या बातम्यांचे प्रायोजक आहेत Purushottam Narayan Gadgil jewellers.
An exclusive collection of gold jewelry by P N G.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर.
भाजपच्या नेत्या पंकजा मुंडे यांना अश्लील मॅसेज पाठवून आणि कॉल करून त्रास देणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. अमोल काळे असं आरोपीचं नाव असून तो पुण्याचा आहे. गेल्या काही दिवसांपासून तो पंकजा मुंडेंना कॉल आणि मॅसेजद्वारे त्रास देत होता. या प्रकरणी पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाने सायबर पोलिसात तक्रार देखील केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी बी एन एसच्या कलम अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी तसंच I T कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला. सायबर पोलिसांनी भोसरी पोलिसांच्या मदतीने आरोपी अमोल काळेला अटक केली. आरोपी अमोल काळे पंकजा मुंडे यांना अश्लील मेसेज आणि कॉल करून त्रास देत होता. या प्रकरणी पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाकडून जवळच्या सायबर पोलीस स्थानकात संपर्क करून आरोपीविरुद्ध तक्रार दाखल केली होती. त्यानंतर सायबर पोलिसांनी बी एन एसच्या कलम अठ्ठ्याहत्तर आणि एकोणऐंशी तसेच I T कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आणि पुढील तपास सुरू केला. अमोल काळे पंकजा मुंडे यांना अश्लील मॅसेज आणि कॉल करून त्रास देत होता. या प्रकरणी पंकजा मुंडे यांच्या कार्यालयाकडून जवळच्या सायबर पोलीस स्थानकात संपर्क करून आरोपीविरुद्ध तक्रार देखील केली होती. त्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला आणि फोन करणाऱ्याचे ठिकाण शोधले आणि तो पुण्यातील भोसरीच असल्याचा आढळून आले. त्यानंतर सायबर पोलिसांनी भोसरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांच्या मदतीने आरोपी अमोल काळे याला अटक केली. चौकशीत काळेने पंकजा मुंडे यांना फोन केल्याची कबुली दिली. अमोल काळेला न्यायालयात हजर करण्यात आले असता न्यायालयाने त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. एका सायबर अधिकाऱ्याने सांगितले की आरोपी हा विद्यार्थी आहे आणि त्याने अपशब्द वापरण्यामागील आणि त्रासदायक वर्तनामागील हेतू सध्या तपासला जात आहे. मात्र त्याला पुण्यातील भोसरी येथून अटक करण्यात आला आहे. आरोपी अमोल काळे हा महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील परळी येथील रहिवासी आहे. सामान्य माणसांमध्ये सध्या नेतेही सुरक्षित नाहीत तर सामान्य माणसं सुरक्षित आहेत का, असा प्रश्न निर्माण झालेला आहे.